नमस्कार, Surekha's Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण भोगीची भाजी कशी करायची ते बघणार आहोत. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते, त्या दिवशी ही मिक्स भाजी केली जाते. तर आज आपल्याला अशी ही मिक्स भाजी कशी करायची ते बघायचं आहे. भोगीच्या दिवशी या भाजीसोबत तीळ लावलेली बाजरीची भाकरी आणि खिचडी किंवा काही गोड पदार्थ असा खाल्ला जातो. तर अशी भाजी आपल्याला आज कशी करायची ते बघायचं आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथं मी पूर्ण भाज्या अशा काढून घेतलेल्या आहेत आणि ह्या भाज्या सर्व चिरून धुवून घेतलेल्या आहेत. तर त्यामध्ये एक वाटी वटाणे घेतलेले आहेत, अर्धी वाटी चणे घेतले आहेत. तर मी हे चणे 2 तास आधीच भिजवून घेतलेले आहेत. तुम्हाला हिरवे चणे मिळतील तर ते तुम्ही घेऊ शकता. अर्धी वाटी भिजलेले शेंगदाणे घेतले आहेत, तर 2 तास आधीच भिजायला ठेवले होते. अर्धी वाटी बोरं कापून घेतलेली आहेत, तर ही हिरवी बोरं आहेत. तर ही जाडी बोरं मस्त अशी कापल्या जातात. तर बघू शकता इथं ही अशी जाडी बोरं मी कापून घेतली आहेत. तुम्हाला जी बोरं मिळतील ती तुम्ही टाकू शकता, पण ही अशी कच्ची बोरं मस्त कापल्या जातात, तर अशी कच्ची बोरच घ्यायची आहे. इथं एक पेरू असा बारीक चिरून घेतला आहे, एक टमाटर आणि एक गाजर घेतला आहे आणि एक मोठा बटाटा बारीक चिरून घेतलेला आहे. एक वाटी वालाच्या शेंगा घेतल्या आहेत. तुम्ही याला वालपापडी पण म्हणू शकता. तुम्हाला ही भाजी किती करायची त्या हिशोबाने तुम्ही पूर्ण साहित्य घेऊ शकता. इथं मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. तर आपल्याला भाजीसाठी वाटण बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी इथं अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे. तर हे खोबरं लाल होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर हे खोबरं भाजून झालेलं आहे, काढून घेऊया. आणि याच कढईमध्ये आपल्याला शेंगदाणे पण भाजून घ्यायचे आहे. तर इथे अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. त्यामध्ये थोडं तेल टाकायचं, म्हणजे शेंगदाणे मस्त असे खमंग लागतात. तर हे मस्त शेंगदाणे आपले भाजून झालेले आहेत, काढून घेऊया. आणि याच कढईमध्ये थोडे तीळ घेतलेले आहेत. तर अर्धी वाटीला कमी तीळ घ्यायचे आहेत. या भाजीमध्ये तीळ खूप घातले जातात आणि तिळामुळे ही भाजी खूप चवदार लागते आणि भाजी घट्ट पण होते. तर इथं मी एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे, तो भाजून घ्यायचा. यामध्ये थोडं तेल टाकायचं, म्हणजे तो कांदा लवकर भाजला जातो आणि कांदा लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर कांदा पण आपला मस्त लाल भाजून झालेला आहे, कांदा काढून घेऊया. तर इथे सर्व साहित्य हे थंड झालेलं आहे आणि हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घ्यायचं आहे. पाणी न घालता आपल्याला हे वाटण बनवायचं आहे.
तर बघू शकता इथं वाटण बनवून घेतलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला भाजलेला कांदा टाकायचा आहे. तर हे कांदा आपण यामध्ये टाकून घेऊया. सुरुवातीला कांदा टाकला तर आपलं खोबरं शेंगदाणे व्यवस्थित बारीक होत नाहीत, त्यामुळं आधी सर्व व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आणि नंतर यामध्ये कांदा, 10-12 लसूण पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा आणि 1 चमचा जिरं टाकायचं आहे आणि थोडं पाणी टाकायचं आणि हे मिक्सरला आणखी फिरवून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्त आपलं हे वाटण तयार झालेलं आहे. गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये 2 ते 3 मापं आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये वाटण टाकून घ्यायचं आहे. तर इथे आपण हे वाटण बनवलेलं टाकून घेऊया आणि यामध्ये हे वाटण आपल्याला लालसर भाजून घ्यायचं आहे. चांगलं याला तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर याला सारखं असं परतवत राहायचं आहे. असं केल्यामुळं आपला हा मसाला व्यवस्थित सर्व बाजूने भाजला जातो. तर बघू शकता इथे तर हा मसाला आपला मस्त लालसर झालेला आहे आणि याला तेल पण छान सुटलेलं आहे. तर यामध्ये 2 चम्मच धना पावडर, 1 चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा लाल तिखट टाकायचं आहे आणि आणखी थोडंसं परतवून घ्यायचं आहे. आणि यामध्ये 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा कस्तुरी मेथी टाकायची आहे. मेथी टाकल्यामुळं भाजीला आणखीनच चव छान येते. हा मसाला पूर्ण तयार झालेला आहे. तर यामध्ये आपण सर्व भाज्या टाकून घेऊया. सुरुवातीला आपल्याला बटाटे टाकायचे आणि वालाच्या शेंगा पण टाकून घ्यायच्या आहेत आणि याला थोडं मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर ह्या सर्व भाज्या आपल्याला यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. तर इथे मी सर्व भाज्या टाकून घेतलेल्या आहेत आणि याला थोडं मिक्स करून घ्यायचं आहे. हे चांगलं मिक्स झालं की यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मीठ टाकून आणखी थोडंसं याला मिक्स करून घ्यायचं आणि 2 ते 3 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. याला एक वाफ येऊ द्यायची आणि नंतर याला थोडं आणखी हलवायचं आहे. या मसाल्यामध्ये ह्या सर्व भाज्या अशा मस्त भाजल्या जातात, त्यामुळे भाजीला चव खूप छान येते. इथं आपल्याला हा पेरू टाकून घ्यायचा आहे. जास्त पिकलेला पेरू असला तर नंतर टाकायचा आणि कच्चा असेल तर सुरुवातीलाच टाकायचा आहे. आणि ह्या बोराच्या पण फोडी आपल्याला यामध्ये टाकायच्या आणि याला पण थोडं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथं मी गरम पाणी करून घेतलेलं आहे, तर हे गरम पाणी यामध्ये टाकायचं. 1 ते 1.5 ग्लास आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. म्हणजे ह्या भाज्या शिजायला पण आपल्याला थोडं पाणी शिल्लक टाकायचं आणि हे या पाण्यामध्ये आपल्याला भाज्या मस्त शिजून घ्यायच्या आहेत. तर यासाठी आपण आणखी झाकण ठेवून घेऊया आणि याला वाफ येईपर्यंत किंवा भाज्या शिजेपर्यंत ह्याला झाकून ठेवायचं आहे.
भाजी छान शिजल्यानंतर यामध्ये तीळ टाकायचे आहे. तर 1 ते 2 चम्मच आपल्याला तीळ टाकायचे आणि कोथिंबीर टाकायची आहे. अशी ही भोगीची मिक्स भाजी तयार झालेली आहे. या भाजीसोबत तीळ लावलेली बाजरीची भाकरी आणि मुगाच्या डाळीची खिचडी किंवा काही गोड पदार्थ असा खाल्ला जातो. तर अशा पद्धतीची भाजी तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. आणि त्यासोबत तीळ लावलेली बाजरीची भाकरी, बाजरीच्या भाकरीला थोडं तूप लावलं की ह्या भाजीसोबत खायला खूप छान लागते. तर याला थोडं तूप लावून घेऊया. आणि इथं मुगाच्या डाळीची खिचडी पण केली आहे, तर ती यामध्ये टाकून घेऊया आणि यावर थोडं तूप टाकायचं आहे. तर हे सर्व आपलं मस्त असं भोगीचं ताट तयार झालेलं आहे. तर तुम्ही पण असं नक्की ट्राय करून बघा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.